वानर भक्त आणि वानर प्रेमी Jaywant Shinde यांचा वानर आणि मंकी यांचा अद्भुत चमत्कार. Jaywant Shinde हे पहा. जय हनुमान. अंत्यविधी संस्कार करताना काळ्या वानरावर हे मंकी याने लाल वानरसेना मंकीने यांना श्रद्धांजली वाहून हात जोडलेले आहेत. हे पहा, असा व्हिडिओ आहे हा. तर हे अद्भुत चमत्कार हे वानर आणि मंकीने दाखवलेले आहे. तर हे फक्त Jaywant Shindeच फक्त ओळखू शकतात. अजून हे कुणाला कळलेलं नाही आणि लोकांनी कळवून घेतलेलं नाही. हीच भक्ती, हीच शक्ती. जय श्रीराम, जय हनुमान, जय शनिदेव. स्वामी.